मोटो हाऊस के A W Veloce Motors private limited K V M P L या देशातील प्रमुख मोटरसायकल कंपनीने कोल्हापुरात आपला अधिकृत डीलर भागीदार म्हणून व्हेलोसे मोटर्ससह आपली प्रमुख आणि दुसरी डीलरशिप दाखल केली. हा मैलाचा दगड मोटो हाऊसची भारतातील पाऊलखुणा वाढविण्याची वचनबद्धता दर्शवत आहे. शहरातील मोटरसायकल चालकांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी तयार केलेल्या मोटारसायकल आणि इको फ्रेंडली स्कूटरची उत्तम श्रेणी कंपनीने सादर केली आहे. या नव्या शोरूममध्ये अलीकडेच दाखल करण्यात आलेल्या ऑस्ट्रेलियन ब्रँड ब्रिक्स्टनच्या Crossfire five hundred X, Crossfire five hundred X C, Cromwell बा twelve thousand, Cromwell twelve hundred X या मोटरसायकलींसह Italian brand V L F Tennis electric scooter अशी प्रीमियम दुचाकी वाहने उपलब्ध करण्यात आली आहेत. मोटो हाऊसने नुकत्याच दाखल केलेल्या या जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेल्या बाईक्स भारतीय रायडर्सच्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या आहेत. ब्रिक्स्टन मोटरसायकल उत्साही आणि आलिशान वाहन खरेदीदारांसाठी डिझाईन केल्या आहेत, ज्या शहरी प्रवासांसह ऑफ रोड साहसी प्रवासांसाठीही उत्तम आहेत. यात M B S, L E D lighting आणि के वाय बी सस्पेन्शन यांसारख्या आधुनिक वैशिष्ट्यांचा समावेश आहे. या बाईक्स शहरातून साहसी किंवा समुद्र पर्यटन करणाऱ्या रायडर्सना आराम, सुरक्षितता आणि उत्तम कामगिरीचा अनुभव प्रदान करतात. दुसरीकडे V L F Tennis electric scooter पर्यावरणपूरक, किफायतशीर उपाय शोधणाऱ्या उत्साही लोकांसाठी उत्तम पर्याय आहेत. या स्कूटरचे हलके मोठे टायर्स, काढता येण्याजोगे बॅटरी, तीन रायडिंग मोड आणि कार्यक्षम इलेक्ट्रिक मोटर शहराच्या गजबजलेल्या रस्त्यावर वाहन चालवण्यासाठी योग्य आहेत, तर त्याचे शून्य उत्सर्जन शाश्वततेच्या उद्दिष्टांशी जुळते. या बाईक्स आणि स्कूटर एकत्रितपणे कोल्हापूरच्या वैविध्यपूर्ण रायडिंग समुदायासाठी व्यावहारिक, स्टायलिश आणि पर्यावरणाच्या दृष्टीने उत्तम पर्याय आहेत. मोटो हाऊस मुंबई, पुणे, चेन्नई, जयपूर, अहमदाबाद आणि गोव्यासह टियर एक आणि टियर दोन शहरामध्ये प्रीमियम रिटेल दालने सुरू करत आहे. या ब्रँडने दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत वीस डीलरशिप उघडण्याची योजना आखली आहे, ज्यामुळे अधिकाधिक ग्राहकांपर्यंत पोहोचणे शक्य होईल. news aakhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.